मी कृषी राज्यमंत्री महोदयांना विनंती करतो की आपण आता नवीन झालेला आहात, आमच्याकडून आपल्याकडून आमची अपेक्षा आहे अध्यक्ष महोदय, आशिष जयस्वाल साहेब हे चांगले निर्णय घेतात, कोकाटे साहेब सुद्धा चांगले निर्णय घेत आहेत, परंतु अगोदर जे आपलं कृषी आयुक्तालय आणि आपल्या इथले काही लहाळे, तोटावार, दिलीप झेंड, संतोष कराड हे काही जे अधिकारी आहेत, किरण जाधव, महाप्रतापी, महाउद्योगी आणि इकडून सरकारने दिलेले पैसे हे स्वतःच्यात आपापसामध्ये कसे खाता येतील याचा संपूर्ण विचार कृषी विभागामध्ये केला जातो. अध्यक्ष महोदय, इतके भयानक प्रकरणं आहेत, मी त्याचा पूर्ण गठ्ठा राज्यमंत्री महोदय तुमच्याकडे देतो. अजूनही नऊ नऊ डी असलेले, दहा दहा चौकशा असलेले अधिकारी अध्यक्ष महोदय, काही काहींच्या बाबतीमध्ये तर महिला भगिनींच्याकडनं अतिशय चुकीच्या पद्धतीच्या मागणी केलेल्या सुद्धा तक्रारी यांच्या कृषी विभागातल्या अधिकाऱ्यांच्या आहेत. कसल्याही प्रकारची तक्रार त्याच्यावरती कसलीही कारवाई कोणताही कृषी आयुक्त करत नाही आणि त्यांच्या चुकावरती पांघरून घालायचं काम करतो. अध्यक्ष महोदय, कंपन्या स्थापन करायच्या सांगितल्या अध्यक्ष महोदय, अठ्ठ्याहत्तर कंपन्या या कृषी विभागातल्याच अधिकाऱ्यांच्या स्वतःच्या बायकोच्या नावावर, मुलाच्या नावावर आणि त्यांच्याकडून खत विक्री घ्यायचं आणि राज्यामध्ये सगळ्या जे कृषी सेवा केंद्र आहेत यांना म्हणायचं ह्या खताबरोबर हे घ्या. म्हणजे लिंकिंग जे आहे, या लिंकिंगचं मूळ जे आहे, जिथून शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये न्याय देण्याचं काम व्हायच्या ऐवजी त्याच जागेवरून जर अन्याय सुरू होत गेला तर अध्यक्ष महोदय किती भयानक गोष्ट आहे. अध्यक्ष महोदय, या पीक विम्याच्या बाबतीत सुद्धा आपण सगळे लोकप्रतिनिधी, मग ते सगळ्या राज्यातले लोकप्रतिनिधी आपण टीका करत राहतो की कृषी विम्याच्या बाबतीमध्ये अडचणी, विम्याच्या बाबतीत. अध्यक्ष महोदय, दोन हजार चार पासून आता दोन हजार पंचवीस पर्यंत वीस वर्ष एकटा एकच पठ्ठ्या आहे विनय आवटे नावाचा कृषी सांख्यिकी म्हणून. राज्यमंत्री महोदय, माहीत नसलं तर त्याचं नाव मी सांगतो, विनय आवटे या अधिकाऱ्याशिवाय पीक विम्यावर अभ्यासू माणूस अजून या राज्याला सापडला नाही. या राज्यामध्ये महायुतीचं सरकार असो अथवा आघाडीचं सरकार असो, पण हे महोदय मात्र तिथेच थांबतात. अध्यक्ष महोदय, हे काय काय उद्योग करतात त्याची जरा झलक आपल्याला या ठिकाणी सांगतो. एकोणीसशे नव्याण्णव दोन हजार पासून रब्बी हंगामापासून अध्यक्ष महोदय केंद्र शासनाच्या मार्गदर्शक सूचनेनुसार ए आय सीच्या माध्यमातून राज्यामध्ये पीक विमा योजना चालू झाली. चांगली योजना होती, दीड ते दोन टक्के शेतकऱ्याचा वाटा होता अध्यक्ष महोदय. आणि याच्यामध्ये केंद्र सरकारने दीडशे टक्क्यापर्यंत सरासरी उत्पन्नाच्या आपल्याला त्याचा बेनिफिट देत देण्यात येतो. परंतु अध्यक्ष महोदय, हा प महोदय हा विनय आवटे तिथं आल्यापासून दोन हजार सोळापासून प्रधानमंत्री पीक विमा योजना जी झाली अध्यक्ष महोदय, या नवीन योजनेमध्ये वेगवेगळ्या खाजगी कंपन्यांमार्फत राबवायचा निर्णय या महोदयांनी वरती पाठवला आणि तशा पद्धतीने करून घेतला. अध्यक्ष महोदय, ए आय सीच्या सूचनेनुसार जशाच्या तसा सगळंच राबवावं असे काही अट केंद्र सरकारने किंवा नरेंद्र मोदी साहेबांच्या सरकारने घातली नव्हती, पण तरीसुद्धा स्वतःच्या मनाने या ठिकाणी जे आहे काहीही बदल पीक म्हणजे बाबी ॲड केल्या, पिकांची पेरणी, पिकाची लागणी नुकसान, हंगामातील प्रतिकूल परिस्थिती त्याच्यामुळं होणारं नुकसान आणि स्थानिक नैसर्गिक आपत्तीमुळं होणारं नुकसान, म्हणजे शेतकऱ्याला याच्यामध्ये काही मिळालं नाही पाहिजे अशा पद्धतीने धोरणं विनय आवटे आणि आपलं कृषी आयुक्त कार्यालय त्या ठिकाणी राबवत गेलं. अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय खाजगी विमा कंपन्याकडून टेंडरिंगच्या सुरुवातीपासून ते नुकसानी वाटपापर्यंत वेळोवेळी खोटा दिखाऊ दबाव दाखवून त्यांच्याकडून कंपन्यांना बेनिफिट कसं होईल आणि कोणतीही कंपन्यावरती कॅप लावण्यात आली नाही, महर महत्तम मर्यादा घालण्यात आली नाही अध्यक्ष महोदय. त्याच्यामुळं नफ्याखोरी किती कमावी हे कंपन्यांना अजिबात त्या ठिकाणी बंधन नसल्यामुळं कळालंच नाही. वारेमाप नफा ह्या कंपन्या कमवत गेल्या आणि दोन हजार सोळापासून आत्तापर्यंत ह्या कंपन्यांना मिळालेले बेनिफिटचा जर विचार केला अध्यक्ष महोदय, तर ही रक्कम वीस हजार कोटी रुपयाच्या घरात जाते.